अच्छा, मला नाही करायचं होतं. Welcome to नवा दिवस नवा व्लॉग. हा हा. तुम्ही आमच्या घरकामाच्या लढाईला खूप हे हे दिलं होतं, काय म्हणतात त्याला, प्रतिसाद दिला होता.
प्रतिसाद.
सो here is घरकामाची लढाई part two. आज आम्ही आज
एक सेकंड, एक सेकंड,
काय कुठलं कंटिन्यू करू आता मला हे कळत नाही.
तू ओरडू नकोस.
ओके ओके सॉरी सॉरी
सो आता घरकामाची लढाई आम्हाला
ना मी बोलणार आहे. Please please let me introduce यार. सो आज आहे आमच्याकडे तीन कामं. त्याच्यामधलं एक आहे भांडी धुणे,
भांडी धुणं नाही, फक्त भांडी धुवून ऑलरेडी धुतलेली जी भांडी ती आधी मांडायची, मग भांडी धुवायची, मग किचन ओटा सगळा पुसून घ्यायचा.
किचन आवर.
तिथे जे माझे दोन झाड आहेत त्यांना त्यांना पाणी टाकायचं.
हळूहळू काम वाढत चाललंय. ओके
Basically all kitchen first task.
okay okay ठीक आहे. First task. Okay
No, first task is different, this is one of the task.
task. Okay
एखादं हे टास्क आहे. दुसरं असणार आहे कपडे ऑलरेडी वाळत घातलेले आहेत ते घडी घालून कपाटात ठेवायचे आणि नवीन कपडे जे आहेत म्हणजे पडलेले ते जाऊन धुवायला टाकायचे आणि ते वाळतही घालायचे.
हम्म हां, धुवायचे आणि ते वाळतही घालायचे. ओके
आणि तिसरं जे शेवटीच असणार आहे हे जे असं आमचे हे जे सगळे टेबल्स वगैरे आहे, माझं ड्रेसिंग टेबल झाला, बाहेरचा हॉलचा टेबल झाला, तिथं सगळं थोडं डस्टिंग करायचं.
हम्म ओके
जे कचऱ्यात टाकायच्या गोष्टी त्या कचऱ्यात, ज्या गोष्टी जिथे पाहिजे ज्यातून ठेवलेल्या नाहीयेत त्या गोष्टी तिथल्या तिथे ठेवायच्या.
हां हम्म
डस्टिंग करायचं, कचरा वगैरे खाली करून व्हॅक्यूम लावायचा.
ओके.
व्हॅक्यूमचा मॉप जो आहे त्याला त्याचं पाणी वगैरे चेंज करायचं, त्याला ते डिप वगैरे करायचं साबणाच्या पाण्यात.
हे तू जेव्हा करत असेल ना तेव्हा पण एक्सप्लेन करू शकतेस.
सो हे आहेत आमचे तीन टास्क: किचन, कपडे आणि अख्ख्या घराची साफसफाई.
<laughs> साफसफाई. आणि जर काय तुम्हाला आठवत असेल घरकामाची लढाई पार्ट वन मध्ये I think सगळ्या मोस्ट ऑफ the मी जिंकलो होतो ना सगळे ते चॅलेंजेस.
आणि मोस्ट ऑफ the task मीच केलं होतं.
हा, तू सगळे कामं केली होती सगळे घरातले.
म्हणजे भांडी पण मी, भांडी होतं का, भांडी मी धुतली होती, मॉपिंग मी केलं होतं आणि स्वयंपाकही मी केलं होतं.
भांडी तू धुतली होती I think.
फक्त जे छोटंसं काम होतं ना कचरा खाली टाकायचं, ते ह्याने गेलं होतं.
कचरा खाली टाकायचा ते मी गेलो होता.
त्यामुळे ते खूप छोटं काम आहे, त्यामुळे मी ते काढूनच टाकलं.
मला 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 आता हाय होप्स आहे की यावेळेस पण मीच जिंकणार आहे.
हो, I don't think so because मला अजिबात.
So let's go. आपले गेम्स कुठले कुठले ते सांग ना बच्ची.
सो एक असणार आहे X O, X X O नसतं का, टिक टॅक टो ज्याला म्हणतात, X x ओ.
टिक टॅक टिक टॅक ठो.
दुसरा आहे आम्ही गोट्या खेळणार आहे, गोट्या,
गोट्या नाही खेळणारे, गोट्या घेऊन त्या कपमध्ये टाकायच्या.
कारण आमच्याकडे चार पाच नाही, आमच्याकडे दोनच आहेत.
दोनच येतात.
आणि तिसरी गेम टॉस करणार आहे आम्ही, heads or tails.
Yes, heads or tails. Cool.
Okay, so आता मी गेम्स तीन तास, आता मी गेम्सच्या चिठ्ठ्या काढते.
तीन कामासाठी तीन टास्क.
पहिलं आपलं टास्क आहे कपड्यांचं.
ओके
सो मी चिठ्ठ्या बनवायला घेते.
कूल मॅन. पण नाही गेलं या टास्कसाठी काय काय करावं लागतंय रे.
टास्कसाठी नाही हे आवरलेलं नाही. आणि मेन तो तो तुझा ज्याच्याकडे डस्टिंग येणार आहे ना घर आवरायचं, हा टेबल तरी ठीक आहे,
<laughs> हां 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 माझा कम्प्युटर टेबल केवढा घाणेरडा आहे.
खूप घाण झाला.
Shit man.
चला, हे आहे पुस्तकालय.
पुस्तकालयामुळे आम्ही आता गे हां छान वाटतंय जरा.
असं तोंड माझं चमकतंय ना.
मुली कशा ढेकतात ना, असं हात ठेवतात. गेमसाठी चिठ्ठ्या बनवायच्यात ना. Okay cool.
Coin, tic tac toe आणि गोट्या.
गोट्या नको लिहू बच्ची.
शडाप.
वल्गर वल्गर आहे ही पोरगी.
अरे आपण लहानपणी गोट्याच खेळायचो की, आता त्याला काय वेगळं नाव होतं का तेव्हा?
नाही बच्ची,
तुम्ही काय खेळायचं मग?
खेळायचो खेळायचो खेळायचो.
त्याला काय वेगळं नाव होतं का तुमच्या ह्याच्यात?
नाही.
मग कशाला बडबड करतोस बाय रे फुकण्या?
जुन्नरला जुन्नरला यायचं का बच्चे तुला? जुन्नर ढेकर तर अशी देते आणि शिंकते कशी.
आता मला
अच्छा, जरा जास्त जोरात ओरडलं का मी?
म्हणजे I think माझ्या एसोफेगसला धक्का लागला. शडा.
चिठ्ठ्या बनवून रेडी रेडी होत आहे चिठ्ठ्या.
तीन चिठ्ठ्या फॉर तीन टास्क. अजून त्याला खराब नको करू. पहिला टास्क आहे, तिथं बाहेर कपडे वाळत घातलेले आहे, ते घडी घालून आपापल्या कपाटात मला विचार म्हण, नाही तर इथं तिथं काही कोंबशील.
बच्ची, पण तुझं तुला असं का वाटतं की तू जिंकणार? तुझं what is this confidence man?
Sorry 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 sorry.
ये Confidence कौन से क्या म्हणताय, ये कौन से लेवल का कॉन्फिडन्स है भाई?
मला माझं पुस्तक पुन्हा माझ्या जागी ठेवू दे. ओके,
अरे पण आपल्याला कॉइन टॉस करायला कॉइन आहे का?
थांब ना, आधी तुला कसं माहिती कॉईनच येणार आहे?
चल पहिले हे करू. थांब थांब, पहिले चिठ्ठी कोण उचलणार पहिले?
काय मी उचलणार.
चल, Okay, ladies first. <laughs>
काय?
काय ठीक ठाक ठेव.
टिक टॅक टो. थांबते, परत पुस्तक काढते माझं बाहेर.
खेळायचं कशावरती पण
सो चिक टॅक छो. मी स्टार्ट करणार कारण मला लेडीज फर्स्ट.
पहिले का सगळं तूच सगळं बच्ची.
तू लेडीज आहे का?
ठीक आहे, लेडीज फर्स्ट. कोई भी नहीं जीता यार. नेक्स्ट गेम, नेक्स्ट गेम.
मला करू दे.
अगं पण नेक्स्ट गेम बच्ची.
चल, पहिला डाव तुझा, कारण लास्टचा मी खेळले होते. तसं मी फेअर आहे, कळलं?
ठीक आहे, फेअर मॅन. अगं जर नीट धर ना, येत नाही नीट.
घेतलंय मी नीट.
पोरगी फसलेली आहे जालमध्ये, पोरगी फसलेली आहे. पहिला राऊंड तेरा भाई जीत गया ना ब्रो. कसं आहे बच्ची?
ठीक आहे, जाते मी कपडे धुवायला.
येहू. काय म्हणत होतीस बच्ची?
काय काय धुवायला टाकायचं सांग पटकन सर.
सगळंच धुवायला टाकायचं जेवढं. सो वैष्णवी मॅडम, कसं वाटतं तुम्हाला पहिला गेम हारून?
काय काय धुवायला टाकायचंय पटपट सांग मला.
एवढे धुवायला नाही पहिले हे कपडे हे तर कर, काय म्हणतात घडी.
नाही, पहिले हे कपडे धुवायला तुला टाइम मॅनेजमेंट कळत नाही. मी जोपर्यंत ते कपडे धुवायला टाकते अर्धा तास त्याला लागेल, त्याच्यामध्ये मी हे करेल ना घडी.
ओके ओके. पोरगी अग्रेसिव्ह बघितलं कशी झाली लगेच. पहिला
गा बस, तुझं हे मला आवडत नाहीये.
पहिला गेम पहिलाच गेम हारली. अग्रेसिव्हनेस पोरीचा बाहेर आलेला आहे.
तोंड दाखवा बच्चे. मला लय हे वाटतं का बच्चे, कधी कधी मला सॉरी पण फील होतं की नाही का तू सगळे गेम हारते बच्चे. सॉरी यार बच्चे.
पण जेव्हा आपण पत्ते वगैरे खेळतो तेव्हा तुलाही माहितीये कोण जिंकतं.
हम्म. पत्ते वगैरे तू जिंकते, पण हे सगळे टास्क तुला करायला लागतं. कधी कधी मला वाईट वाटतं, बट it's okay बच्चे. आता टास्क टास्क काय म्हटल्यावर थोडंसं करायचं बच्ची.
शडाप, तसं पण मीच करत असते, तू काय करत असतो?
बापरे, कसा ॲग्रेसिव्हनेस पोरीचा बाहेर. कपडे नीट धुवा बच्ची.
मी काय नदीवर नाही चालले धुवायला पागल, मी मशीनला लावायला चालले आणि ते घडी घालायला आल्यावर.
नदीवर मशीला. Okay cool man, bye bye. Oh my god, टाकले का? अयो आपले हे किती फाटले बच्ची. <laughs> I think we need to get a new one man.
नाही, गरज नाहीये ह्याच्यामध्ये, कशाला पैसे वाया घालवायचे.
Okay cool man, थोडंसं काम होतंय तर ठीक आहे. घातले ना नीट कपडे धुवायला? डेटॉल वगैरे, डेटॉल टाकलास का?
लास्ट वाले कपडे पण ते जिथे वाळत घातलेत ते मीच धुतले होते.
हां
मी आता ह्याची घडी घालते आणि मग आपण नेक्स्ट गेमला जाऊ.
cool man, cool cool.
काय म्हणत होते परत एकदा सांग, ते काय कुठलं? नाही, टिकटॅक काय? टिकटॅक टोची ट्रिक. हा, म्हणजे ती खूप अशी बेसिक ट्रिक आहे ना, तर ती मला कशी काय कळली नाही असा मला प्रश्न पडला. प्रश्न पडला. मला कळायला हवी होती ना. वा, सुंदर असे तू हे घातलेले आहेस घड्या. तुला आता ठेव पण आता कपाटामध्ये, ठीक आहे? हो, हो, ठेवणारच आहे. तुला सांगायची गरज नाही. अग्रेसिव्हनेस बाहेर येतो तू. गेम हरलेस की तुला अग्रेसिव्ह होते, काय म्हणणार तुला यावरती? चल, तिथंच आहे. ओके, हां, नीट नीट ठेवा मॅडमजी. माझं आहे का? हो. मी इथंच ठेवते ना, आपल्याला येस, आपल्याला बॅडमिंटनला लागेल आपल्याला. येस, जी बोबडी वळते जरा सकाळी सकाळी माझी. ही पण पॅन्ट तुझी. येस, ती तुम्ही प्लीज मागे ठेवून द्या. नाही, आता लागेल ना तुला नाही, बॅडमिंटनला नाही लागणार ते. ओके, कपाटात ठेवा मग, काय प्रॉब्लेम नाही.
चलो, let's go with the second game.
हो गया है हमारा first game. Hello green light, हो ग्रीन लाइट है, nice answer.
So green light, red light.
Red light. <laughs>
चला, तू चिट्ट्या का उघडल्या?
मी नाही उघडलं. दुसरी चिठ्ठी कुठे आहे अजून एक?
उठ.
अरे यार चिठ्ठ्या कुठे गेल्या? Come on man,
इथे इथे इथे. अरे ही युज्ड चिट्टी आहे, ही युज्ड चिट्टी आहे.
यूज आहे का चिठ्ठी? चिठ्ठी का म्हणते का तू ही चिठ्ठी?
चिट्टी चिट्टी रव. आता ह्या दोन चिट्ट्या आहेत.
दोन चिठ्ठ्यांमधले आता मीच उचलणार आहे ना एक.
सरक सोड.
अरे यार, what you do man.
अरे मला अच्छा सॉरी, कर कर.
अरे आताच घेतो ना, म्हणजे कॅमेऱ्यात पण दिसेल. कुठले घ्यायची? राईट का लेफ्ट? राईट का लेफ्ट? राईट का लेफ्ट? राईट लेते हैं हम. Coin flip coin.
Flip coin, flip coin.
आता हात आला का?
माहित नाही हेड्स टेल्स काय, तर मी आधी गुगल करणार नाही, मी तुझ्यावर भरोसा नाही ठेवणार.
मी तुला शिकवतो ना. का मॅन?
जा.
वाव, एक रुपयाचाच कॉईन भेटलेला आहे.
आता मला सांग हेड्स काय असतं.
आता मी तुला सांगतो ना बच्चे.
थांब ना, कॉईन पर ठेवायचंच आहे ना. हा,
सो हे असतं हेड्स.
ओके,
हे सगळे हेड्स आहेत ना इथं चार, ते म्हणजे हेड्स, आणि हा इथं टेल्स, बरोबर?
टेल्स. ओके, जे जाईल तो जिंकला.
हा, ज्याचा येईल तो जिंकला. ठीक आहे.
ठीक आहे, एकदाच करायचं, एकदाच करायचं.
तीन वेळा करायचं की किती वेळा? <laughs> का चिती?
कन्फ्यूज होते मी, मी कन्फ्यूज होते. पण नाही, ते कळलं मला. हे आहे टेल्स आणि हे आहे हेड्स.
हा, correct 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 man, correct.
घे, चल कर, मला येत नाही.
मीच उडू हा टॉस. हा यार, भीती वाटते यार, कारण काम कुठलं आहे आता?
किचनचं आहे.
आई ग, आई ग, मला भीती वाटते.
ठीक आहे, चला.
हा.
One two, heads heads.
काय जिंकली तू बच्चे. बच्चे, मला नाही करायचं होतं.
मी जस्ट त्याला कपडे आवरताना बोलले, मला कपड्याचं काही टेन्शन नाही, because ते एनिवे मी करत असते.
बच्चे, मला धाकधूक होते डायरेक्ट, कारण किचन लय काम आहे किचन बच्चे.
बट मला किचन आवरायला अजिबात, म्हणजे मला कंटाळा येतो. सो आणि किचनचं काम खूप जास्त आहे. So let's get into it. चल, मी तुला सांगते काय काय करायचं.
तू सगळ्या ह्या काय म्हणतात लकी गेम्स मध्ये तू जिंकते, तू ब्रेनी गेम मध्ये नाही जिंकत बाबू.
What the fuck do you mean? की मी डम्ब फक आहे?
<laughs> नाही.
चला, एप्रन घाला, फास्ट फास्ट एप्रन घाला, एप्रन
इसकी बँड के मजे मजे झालं बच्चे आता दोन मिनिटात.
एप्रन घाला. आता आधी तुला हे सगळे आवरायचंय. अगेन मी तुला सांगणार कुठे काय जायला पाहिजे. ओके, सो आधी ही भांडी तुला आवरायची आहे. मग ही भांडी ज्याच्यामध्ये ही ही भांडी पण येणार. ओके, ही भांडी तुला धुवायची आहे. मग हे ओठ्यावरती जे असं पडलेलं, हे जे असं पडलेलं आहे छोटं छोटं किरकोळ, मागचं पुढचं ते सगळं, आणि माझ्या झाडांना जरा आंघोळ घालायची तुला.
ओठ्यावरती
सो हे कामं आहेत. लाईट ऑन करतोस का? लाईट ऑन करतोस का?
बच्चे आकडी नाही यायची ना मला हे.
<laughs>
एवढी भांडी आहेत.
तसं नाहीये, तसं नाही. पहिलं ते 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 भांड त्याच्या,
ए तू मला नको सांगू, मी तुला इथली सगळी भांडी गेलेली पाहिजेत ना फक्त, ते मी करतो ना.
पण असं कसंही कचऱ्यासारखं नको ठेवू.
कचऱ्यासारखं नाही ठेवणार आहे, नीटच ठेवणार आहे, जे तुला उचलता येईल सगळं. आयुष्यावर बोलू काही आणि गेम कसे मटक्यात जिंकू काही.
चल चल चल, ती हा ओटा पुसून घे, म्हणजे इथं तुला धुतलेली भांडी ठेवता येईल.
जास्त पुढची बडबड करायची ना मला आवडत नाही.
धुवून घे, धुवून घे, हा ओटा धुवून घे. हे मग हे हे पण पुसायचं सकाळचं, हे तुझं लाल तिखट वगैरे पडलेलं
येस मॅन येस. पची तुम्हाला लय मोठं काम दिलं यार, हे माझं नशीब इतकं आज का फुटकं आहे माझं नशीब.
का? लास्ट टाइम मी भांडी घासून सगळं केलं, तुला फक्त एक छोटं काम आलं होतं, तेव्हा तुला माझ्या ती दया नव्हती आली. भय रे,
आता मी बोललो बच्चे, मला तुझ्यावरती दया आली.
मला नाही येते पण तुझ्यावर दया.
<laughs> बच्चे तू किती निर्दयी माणूस आहेस ग, निर्दयी.
नीट पुस. हे पण पुसायचंय, हे पण पुसायचंय, आणि हे पण घे ना तेलाचं.
तुझं तोंड पुसू का थोडस?
कशी काय झाली?
I am not liking it man. हे असं चालणार का तुम्हाला?
हे बघा, हे ओठा इथं पण खराब आहे, इथं खराब आहे सगळं.
ओठा
नंतर पुसून घ्यायचं तर नंतर ये. आता मेन तिथं भांडी ठेवायची म्हणून मी तुला म्हणलं की तिकडचं, तरी मी त्याला हेल्प करते. या काय काय कात्रीवरती कशाला ठेवलं?
काय हेल्प करतेस मग? एकच कात्री ठेवली बच्ची, त्याला हेल्प नाही म्हणत प्लीज.
अच्छा, डेडलिफ्टमुळे चैतन्याचे पाय दुखतात.
सॉरी, पाठ दुखते आणि पाय पण दुखतात, त्यामुळे जरा मी
वाव, अशी बायको, अगं बाबा, अशी बायको सगळ्यांना मिळावी. बच्ची, जर काय अशी म्हणजे काय म्हणतात त्याला, जर काय कामं करता करता असं बॉडी मसाज जर काय मिळत असेल थोडासा, तर मला वाटतं सगळे नवरे कामाला सुरू करतील बच्ची, घरातली सगळी कामं.
कोणतरी म्हण हम्म. तसंही करायलाच पाहिजे नवऱ्याने.
This is a good idea you have given to all the women out there, की असं मसाज द्या तुमच्या नवऱ्यांना, म्हणजे ती सगळी कामं कर नाही म्हणजे इथ- म्हणजे ते सगळी घरातली कामं पण करतील असं.
काय म्हणजे इथं पण बाईने कष्ट करायचे म्हणजे तू म्हणजे पुरुषाने घरातली कामं करावी म्हणून बाईने पण काम करायचं. मग एवढं मी इथं मसाज करण्यापेक्षा मी भांडी घासेल ना.
हा ओ, असं आहे का?
जे जे काचेचं आहे ते मी माझ्याच हाताने ठेवणार.
Okay okay, good idea. अशा प्रकारे सगळी भांडी धुवून झालेल.
बेसिन धु
बेसिन कशाला धुवायचं आहे?
धु ना, जे कचऱ्यात जायला पाहिजे ते कचऱ्यात टाकायचं.
येस, झालेलं आहे बेसिन साफ.
भांडी भांडी धुतलेली आहे, इकडचं पुसूनही घेतलेलं आहे, तिकडचं थोडं एक फडका मारा please sir.
चैतन्य, So shit man, respect to all the women out there. Oh shit, my bad, not women, जे जे लोक भांडी घासतात रोज एवढी, respect to all of them.
Yes, पाणी घाला ते त्या स्टीलच्या बॉटल. ओलं आहे ना, एकदम थोडंसं टाक, एकदम थोडंसं, नावापुरतं, एकदम थोडंसं.
भरपूर झाले मला वाटतं.
हा बस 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 बस.
Okay cool, thank you झाडून.
Thank you Chaitanya. Let's go to game.
हा yes, game three, game three, let's go. आहा, माझी पाठ दुखायला लागली रे बाबा, किती का
चल मी आता ते आणते. चला कसं करायचंय मग हे?
तो त्यात ब्लाइंड पण असा खड्डा करू <laughs> आणि त्या खड्ड्यात ना असं असं मारून गोटी बाहेर काढायची.
नाही नाही नाही, इथे ये, चल उभं राहा, उभं राहा. आम्ही इथं असं थांबणार आहोत. ते तिथं ह्यानी हे जो सगळा पसारा दिसतोय ना तो आवरायचा आहे त्या व्यक्तीने.
हा, आवरायचं आहे. हेच टास्क आहे, हेच टास्क आहे आमचं.
ठीक आहे, चलो.
पहिला राऊंड हागलेला आहे, <laughs> दुसराही हागलेला आहे,
सो आता चैतन्याचं एक जरी गेलं,
गेला तर I am winning it man.
बस खाली चल.
Come on man.
ए मी एवढा लांब, मी एवढ्या पुढून नव्हतं टाकलं. तू व्हिडिओ मध्येही बघ, मी एवढ्या पुढून टाकलेलाच नाहीये, मी लांबून टाकलाय.
हा, माझे पाय दुखतायत जरा एक मिनिट.
मग मांडी घालून कर.
हा.
चल.
मांडी घालून अवघड आहे बच्चे.
कसं मला काय सांगतो, तुझे पाय दुखतात म्हणून मी तुला सल्ला दिला, तू काय माझ्या लगेच लावू नको ढकलू.
यार,
आणि एवढ्या पुढून तर मी टाकलेलंच नाहीये.
अगं एवढं इथनच टाकलंय तू बच्ची.
बरं ठीक आहे, चल कर. मी परत व्हिडिओ प्ले करणार आहे आणि जर मी एवढ्या पुढून
ओ शिट मॅन.
बाहेर आलं. नाही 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 नाही, बाहेर का आलं?
अगं बाहेर. What is this unfair?
मग पकडून बसू.
चल.
मग एक जण पकडा का बसलाय महिनासारखा.
हा ठीक आहे, कळलं ना तुला काय करायचं आता? हा आहे पहिला चान्स, आहे दुसरा चान्स. हागलेले आहेत ऑफिशियली बैस नाही मॅडम. मग तू पण इथनंच टाकलं, मी पण इथनंच टाकलं. तू कशाला ते हलवू नकोस.
अरे मी सेट करते तुझ्यासाठी.
लास्ट टास्क मला नाही करायचंय बाई, घर लय आवरायचंय. आता जर मी जिंकलो ना बच्ची, प्लीज पहिल्याच चान्स बाई जिंकलो यार.
मला ही गेम नको, आपण दुसरी गेम खेळू.
सारखा सारखा हे का फालतू रे? नाही चला बच्ची, झालेलं आहे, चुपचाप चल.
नाही,
बच्ची हे का
दुसरी गेम खेळू, दुसरी गेम खेळू.
ही ही लय फालतूगिरी करते बच्ची.
नाही नाही, दुसरी गेम खेळू,
नाही ही बच्ची गप बस जरा, आपण ठरवलेलं आहे.
दुसरी गेम खेळू.
नाही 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 नाही.
ठीक आहे चालेल. मग मी आता घर आवरायला घेते.
भांडी किती घासून जरा वैताग आला भाई. ओ my गाज.
अरे मला घर आवरायला काय वाटत नाही, मला भांडी धुवायची नव्हती.
घर आवरायला काही वाटत नाही, कपडे धुवायला काय वाटत नाही. म्हणजे हरल्यानंतर जे तू ओव्हरकम करतेस ना की घर आवरायला काय नाही आवडत. वा वा वा, छान आहे, तुझ्याकडनं शिकलं पाहिजे बच्ची.
अलेक्सा हा
झोपायला <laughs> झोपायला मजा येईल का ग बच्ची? बिचारी माझी उशी तिला असं हे करते का ग, असं करते? It's okay बच्ची, हार और जीत ये सब नसीब का खेल है बच्ची. सगळे कपडे वाळत जरा मला पाय लागतात ना कपडे ऑफिसला, जरा नीट वाळत घाला.
मला नाही लागत ना.
हो तुला तर आपण नवीन कपडे घेतो ना बच्ची दरवेळेस.
काय नालायक आहे.
<laughs>
ओके, झालेलं आहे का तुमचं हे करून? आता नेक्स्ट तुम्हाला माहिती आहे तुमचं काय आहे ते टास्किंग. घर आवरावरी करायचं आहे आणि मॉप लावायचं आहे. येस.
ठीक आहे, मला काही प्रॉब्लेम नाही. I am very cool.
You are very cool. Okay baby cool,
तर आता मी हे ऑलरेडी वरती थोडं ठेवलंय सगळं सामान.
nice nice. हे तू असं प्रोॲक्टिव्ह दाखवण्यास दाखवते ना स्वतःच.
मला टाइम मॅनेजमेंट जमतं.
तरी बरं आहे आपल्याकडे यो मॉप आहे म्हणून घरात झाडू आणि हे करायची गरज नाही पडत. केवढं मोठं कष्ट वाचतंय तुला कळतं का तुझं?
येस,
होय ग?
पण घर तर डस्टिंग करावं लागणारच आहे ना.
हां डस्टिंग तर मॅन्युअल आहे ना, पण मॉप आणि हे करावं लागत नाही ना ब्रो.
परत आम्ही बोरिंगचं पाणी,
हां बोरिंगचं पाणी नका टाकत जाऊ, नाही तर ह्याला पण डाग लागतील. किचन मी साफ केलेला, ओला का केलास तू? होय ग?
म्हणूनच मी लगेच साफ केलं.
Thank you, thank you so much. मंडळ आपले आभारी आहेत.
आता मला असं वाटतं आपण ह्याला आधी किचनमध्ये लावूया, तोपर्यंत मला दोन्ही बेडरूम वगैरेचं नाही का डस्टिंग करून.
डस्टिंग करता येईल का? Yes yes, you can do that.
ठीक आहे, हे लावलं.
Cool.
हां, ते उचल जरा थोडंसं त्याचं बूड. <laughs> हां, नाईस. कसं बोललो?
तुझ्या फोनमध्ये ॲप आहे, त्याला ऑन करून किचनमध्ये पाठवायचं. मी तोपर्यंत किचनचं सामान उचलून ठेवते सगळं.
Nice, good good good, let's go. नीट उचला सामान. हां, हे सगळं माझं रोजचं काम आहे गाईज.
ॲक्च्युली चैतन्य रोज घर साफसफाई करतो.
Thank you, thank you. कारण तू पण सगळं भांजी आणि किचन साफ ठेवते, मग मी अख्खं घर साफ ठेवतो आणि तू जेवण पण बनवते.
Thank you. आमचा
So yes, one responsibility for me.
चालेल चालेल, ठीक आहे, चला.
Cool. यो आमचा हिप्पी फायनली आता किचन क्लिनिंगला लावलेला आहे. मस्त किचन क्लीन होईल आणि Vaishnavi is going to dust dust the house.
dusting.
Yes, हारल्यामुळं बच्चे तुला ही सगळी कामं करायला लागतात, नाही तर मग मी तुला हेल्प केली असती. ओके, पण कसं आहे, हारल्यावरती थोडंसं फेअर खेळायला लागतं ना बच्ची. काय म्हणणं आहे तुझं?
हो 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 नक्कीच नक्कीच
नक्कीच ना. यो आमचा हिप्प्या कसं आहे क्लिनिंग याचं? साठ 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 क्लिनिंग करतो, लय वाढीव हा. घरकामाची लढाई करायचं काय म्हणतात त्याला, एक बेस्ट पार्ट काय बच्ची सांग जरा.
की आपले कामं होतात मस्तीच्या नादात.
हा, तेच मी म्हणणार होतो की नाही का ते म्हणजे हे चॅलेंज करण्याच्या नादात घर पण अख्खं साफ होतं, म्हणून मला आवडतं हे जरा करायला.
बापरे, केवढी घाण आहे याच्यावरती, धूळ साचलेली. पण बँगलोरमध्ये धूळ पण तेवढीच आहे ना बच्ची, म्हणून तर एवढं सगळं करायला लागतं. कन्स्ट्रक्शन पण चालू आहे समोर.
हा बाबो बच्चे, तुला दम नाही लागत का काम करून? माझा एक नॅप झाला बच्ची. तुझं अख्खं हॉल आणि बेडरूम साफ करून आता तू किचनमध्ये आले तरी तू अजून दमले नाही यार.
Yes,
Women are built stronger यार.
thank you. तिकडचं झालं नाही ना इथे चालू?
नाही, स्पेशली पांडोळ्यांची कन्या खूपच स्ट्रॉंग आहे.
बापरे, thank you. पप्पा म्हणतील घरात कधी एवढं काम केलं नाही.
येस येस. <laughs> पप्पांना म्हणा चॅलेंज ठेवायचे ना जरा, पैशा विषय लावायचे ना थोडेसे चॅलेंजमध्ये.
चालेल.
अशा प्रकारे सगळी कामं झालेली आहेत आणि मी दोन गेम जिंकलोय. सो मी एकच काम केलंय, वैष्णवी दोन गेम हारली. सो वैष्णवीने खूप कामं केलेत बच्चे. I am proud of you. छान कामं केलेस तू. घर पण साफ झालं आणि सुंदर.
Thank you.
आता फायनल तिचं फक्त बुक्स ती काय म्हणतात त्याला पुसते आणि परत आहे तशी लावून टाकते.
सो एक नवीन आम्हाला आयडिया सुचलेली आहे पॉडकास्टवाली.
येस, पॉडकास्टवाली.
So let's discuss that for one minute only.
हम्म.
So जसं तुम्हाला माहिती, गुढीपाडव्याला चैतन्याने मला श्रीमंत योगी ह्यांचं जे इंग्लिश ट्रान्सलेशनवालं पुस्तक आहे ते दिलं होतं. आणि चैतन्याला आणि चैतन्याला पुस्तक वाचायला आवडत नाही, पण मला आवडतं.
शिव छत्रपती शिवाजी महाराजांना.
पण जेव्हा मी त्याला काही सांगत असते, जसं महागाथा एक पुस्तक आहे वाचायची मी आणि चैतन्याला स्टोरीज सांगायची, तर चैतन्याला ते खूप आवड आवडतं असं, म्हणजे माझ्याकडनं स्टोरीज ऐकायला. मग आम्ही विचार केला असे कित्येक कित्येक लोक असतील की ज्यांना पुस्तक वाचायचा कंटाळा येतो आणि त्याच्यात ती मूवी बनलेली नाही किंवा सिरीज बनलेली नाही, तर त्यांना ते बघता येत नाही.
हां, येस.
आणि युट्यूबवरती कधी कधी असे थोडे बोरिंग व्हिडिओज असतात की ज्यांना अटेन्शन लोकांचं नाही कॅच करतात. त्यामुळे मग मी म्हटलं की जसं मी तुला एक्सप्लेन करते तर आपण एक पॉडकास्ट शूट करू ज्याच्यामध्ये मी फक्त तुला एक्सप्लेन करते.
हां, बेसिकली जे आम्ही नॉर्मली ऑफ कॅमेरा करतो की ही मला स्टोरीज सांगते, ही पुस्तकं वाचते आणि ही मला स्टोरीज सांगते, सेम आम्ही तेच करणार आहे. फक्त यावेळेस the camera will be on, camera on असणार आहे आणि तुम्ही सगळं ऐकणार की बाबा ही काय सांगते काय नाही.
माझं असं म्हणणं होतं की एक पायलट जसं एपिसोड असतो तसं आपण एक पायलट एपिसोड आपल्या चॅनलवरती पण टाकू आणि त्याच्यावरती आम्ही प्रतिसाद बघू की लोकांना आवडतंय का.
पायलट एपिसोड, ओके okay
जर लोकांना ते आवडलं, आम्हाला छान प्रतिसाद भेटला तर आम्ही ते कंटिन्यू करू, नाही भेटलं तरी it's okay.
Yes, नाही भेटलं तर मी स्टोरी तर ऐकणार आहे. सो या माझ्यासाठी विन विन सिच्युएशनच आहे.
हा, सो it's ओके. माझं एवढंच, हा आमचं एवढंच म्हणणं आहे की लोकांना इच्छा असते जाणून घ्यायची महाराजांबद्दल, पण राईट रिसोर्सेस नाही आहेत, तर why not make it easy?
हां, लोकांना वाचायची गरज नाही पडणार आहे. तूच बडबड करते, तूच सगळं सांगणार आहे. सो लोकांनी फक्त ऐकायचंय. तर तुम्हाला ऐकायचं असेल तर तुम्ही पण या, माझ्या बाजूला बसू नका, मा काय फोन फोन समोर घेऊन बसा आणि ऐका माझी बायको काय सांगते ते.
And I yeah and I try to and I try to make it less boring. म्हणजे मी चैतन्याला सांगते त्याला तर बोर होत नाही, कारण मी एकदम
येस, शिवाजी महाराज, मा छत्रपती शिवाजी महाराजांचं काही बोर होणार नाही मला माहिती आहे. सो प्लीज या आणि बघा तुम्ही, कळलं का?
ठीक आहे. Okay, so this was a outro.
Yes, घरकामाची लढाईचा आउटरो होता.
पाचीव आणि तिन्ही कामं झालेली आहेत, मस्त सगळं झालेलं आहे. आता आम्ही बॅडमिंटन खेळायला चाललेलो आहोत.
हरलेलं बाळ.
बॅडमिंटन खेळू मस्त, रात्री जेवण करू आणि बघू काहीतरी करू. जर स्ट्रीम केलं तर स्ट्रीम करू.
Oh yeah. Correct. Cool.
Okay, bye, thank you for watching, subscribe.
See you guys. Bye. Like, share and subscribe.